अजय पाटील साळुंके यांना जीवे मारण्याचा प्रयत्न.
आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या ठिकाणी टुनकील सुद्धा थांबले आणि त्यांना गाडी आडवी लावली, डायरेक्ट अंगावर गाडी घातली. मी ताबडतोब रिवर्स टाकून ते केलं आणि गाडी बाजूला घेतली. इतकी वाईट अवस्था आहे बघा. गाड्या गाड्या बघा दाखवते आता आणि दाखवल्या. पोलिसांना या ठिकाणी फोन केलेला आहे. आता पोलीस या ठिकाणी सोमनाथ मोरे माझ्यासोबत आहे आणि आता पोलीस या ठिकाणी पाठीमागून येत आहे. सात गाई आयसर, सात जनावरांचा आयसर या ठिकाणी कन्नड मार्गे बंगल्या मार्गे चाललेला आहे. तो मालेगावच्या दिशेने चाललेला आहे. तर या ठिकाणी आम्ही तात्काळ 112ला फोन करून त्यांना कळविलं की अशा 7 आयसर या ठिकाणी जनावरांचे चाललेले आहे. त्यानंतर आम्ही टुनकी या ठिकाणी जाऊन थांबलो. त्यानंतर त्या ठिकाणून ते आयसर चाललेले होते, तेव्हा आम्ही त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला. अडवल्याचा प्रयत्न झाल्याच्यानंतर त्यांनी डायरेक्ट आमच्या अंगावरती गाडी घातली. गाडी घालून आमच्या दंडाला धक्का लागला आणि आम्ही साईडला फेकले गेलो. त्यानंतर आमची त्या ठिकाणी गाडी उभी होती. तात्काळ आम्ही सोमनाथ मोरे आणि आम्ही तात्काळ या ठिकाणी त्यांचा पाठलाग केला. त्यानंतर लोणीला त्यांना अडवण्याचा प्रयत्न झाला, पण ते थांबले नाही. तलवड्याला अडवण्याचा प्रयत्न झाला, परंतु त्या तलवड्याच्या ठिकाणी दोन मोठे अँगल रस्त्यावरती टाकलेले होते, चाळीचे, कांदा चाळीचे, ते सुद्धा दाबून ते निघून गेले. म्हणजे त्या अँगलचं पूर्ण त्या शेतकऱ्याचं नुकसान झालं. त्यानंतर या ठिकाणी कसारीमध्ये त्या ठिकाणी या गाड्या त्या तिथं अडवल्या गेल्या, परंतु त्यांनी म्हणे साईडला घेतो, साईडला घ्यायच्या निमित्तानं परत त्यांनी तात्काळ या ठिकाणी पळ काढला. आणि त्यानंतर या ठिकाणी 112ला आम्ही जो फोन केलेला होता तो या ठिकाणी तो फोन या ठिकाणी मग शिऊर पोलीस स्टेशनची गाडी आमच्या पाठीमागे येत होती आणि तिथून ती गाडी आल्याच्यानंतर आम्ही तिथून परत त्या पोलीस गाडीमध्ये आम्ही सुद्धा स्वतः बसलो आणि तो पाठलाग चालू केला. त्यानंतर या ठिकाणी तिकडनं पण नांदगावची पोलीस स्टेशनची गाडी पुढे येत होती आणि त्यानंतर या ठिकाणी ते नांदगावच्या हद्दीमध्ये मग ती गाड्या ह्या गाड्या अडवल्या गेल्या. त्याच्यापैकी या ठिकाणी बाकीच्या ज्या गाड्या होत्या त्या बाकीच्या इतर दिशेनं पळून गेल्या. तसेच या ठिकाणी त्या इतर दिशेनं पळून गेल्यामुळे त्या ठिकाणी 2 ते 3 गाड्या या ठिकाणी आढळून आल्या आणि त्या गाड्या आता 2 गाड्या त्या ठिकाणी आढळल्या होत्या आणि एक गाडी बंगल्यावरती त्या ठिकाणी पकडल्या गेली होती. अशा 3 गाड्या या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये आणलेल्या आहे. हे सर्व घटना या ठिकाणी नांदगाव पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी तिथून ह्या शिऊर पोलीस स्टेशनला स्थलांतर करण्यात आलेलं आहे. आता रितसर या ठिकाणी त्यांच्यावरती गुन्हा दाखल या ठिकाणी करण्यात येणार आहे. प्रोसिजर चालू आहे. तसेच आमच्या अंगावरती ती गाडी घातल्यामुळे आणि आम्ही धक्का लागून बाजूला पडल्यामुळे आम्ही सुद्धा अर्ज दिलेला आहे की संबंधित या ठिकाणी या गोतस्करावर या ठिकाणी रितसर गुन्हा दाखल करण्यात यावा, कारण इतक्या स्पीडला होते की ते थांबले सुद्धा नसते, कोणालाही मारून या ठिकाणी निघून गेले असते. आम्ही थोडक्यामध्ये वाचलो आणि म्हणून या ठिकाणी आम्ही पण त्यांना गुन्ह्याची मागणी या ठिकाणी केलेली आहे. पोलीस स्टेशनला तसा अर्ज दिलेला आहे आणि त्यांच्यावर आता ह्या अवैधरित्या वाहतूक चालू आहे. या गाड्यांना नंबर व्यवस्थित नाही, पाठीमागून नंबर नाही, पुढून बी अस्पष्ट नंबर दिसत आहे. म्हणजे अशी परिस्थिती असताना त्यांच्या रितसर गुन्हा दाखल व्हावा आणि हे जे गोतस्कर आहे त्यांच्यावर चांगली कडक कडक कारवाई व्हावी, हीच आता या ठिकाणी मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी त्यांना पोलीस स्टेशनमध्ये या ठिकाणी आणलेलं आहे.
पटेल, या ठिकाणी 3 ICR निदर्शनास येत आहे आणि या ICR मध्ये एकूण किती पशु आहेत?
आता या गाड्यांमध्ये काही गाड्यामध्ये 20, काही गाड्यामध्ये 18, काही गाड्यामध्ये 18 ते 20 अशा दरम्यान ते लक्ष या ठिकाणी ते जनावर आहे.
शिऊर पोलीस स्टेशनकडून काय ॲक्शन घेण्यात आली आणि कुठली कारवाई करण्यात आली यावर?
शिऊर पोलीस स्टेशनची गाडी 112ला फोन केल्याच्या नंतर या ठिकाणी आमच्या पाठीमागं
अजय पाटील साळुंके यांनी जनावरांचा जीव वाचवण्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालून पोलिसांना 112 नंबरवर फोन करून पोलिसांच्या मदतीने 3 आयशर पकडले.
3 सापडल्या, परंतु बाकीच्या ज्या गाड्या होत्या त्या या ठिकाणी सापडल्या नाही. त्या अतिरिक्त मार्गाने या ठिकाणी ते निघून गेल्या. पोलीस स्टेशनला आमची एकच विनंती आहे, यांना विचार त्या बाकीच्या गाड्या कुठं आहे आणि त्या गाड्या शोधून या ठिकाणी त्यांना पण या ठिकाणी रितसर त्यांच्यावर पण कारवाई या ठिकाणी केली पाहिजे.
ज्या 4 गाड्या जनावरांनी भरलेल्या पळून जाण्यात यशस्वी झाल्या आहेत, त्या गाड्या शिऊर पोलीस धरून आणतात की नाही
पोलिसांनी तुम्हाला गाडी पकडते वेळेस जे
आता विषय असा त्याच्यावर आम्ही समाधान आहे, परंतु फक्त ते लवकर यायला हवे होते.
याकडे सगळ्या लोकांचे लक्ष लागले आहे.
ते जर लवकर आले असते त्या ठिकाणी निश्चितच सातीच्या साती गाड्या एका ठिकाणी थांबल्या असत्या, सापडल्या असत्या. परंतु ते थोडे लेट झाल्यामुळे आणि शिऊर पोलीस स्टेशनची जी गाडी आहे ती जुनी गाडी आहे, ती जुनी गाडी पिकअपच घेत नाही, पळतच नाही. आम्ही कसारीवरून जाऊ ते गाडीमध्ये मी त्या बसलो, माझी गाडी बाजूला लावून आणि त्या गाडीमध्ये जाऊ बसलो, त्यावेळेस ती गाडीच पळाना आणि ती गाडी न पळाल्यामुळे या ठिकाणी खऱ्या अर्थानं काही गाड्या या ठिकाणी निघून गेलेल्या आहेत त्या गोतस्करांच्या. जर गाडी पळाली असती तर सर्व गाड्या या ठिकाणी सापडल्या असत्या. म्हणून माझी या ठिकाणी पोलीस स्टेशन आणि तसे महाराष्ट्र राज्याला सरकारला विनंती असेल की हे आपत्कालीन सर्व्हिस देणारे पोलीस स्टेशन असेल, त्यानंतर ॲम्ब्युलन्स असेल, ह्या गाड्या चांगल्या असाव्यात अशीच एक त्या ठिकाणी मागणी आहे. तसेच रस्ता, त्या घाटामध्ये रस्ता खराब असल्यामुळे यांच्या गाड्या मोठ्या होत्या तर सनमध्ये निघून गेल्या, परंतु पोलीसची गाडी छोटी असते, आमची गाडी छोटी होती, त्याच्यामुळे त्या गड्ड्यांमध्ये जोरात चालता येत नाही, ते टेकत असतात. म्हणून असे रस्ते पण या ठिकाणी दुरुस्त झाले पाहिजे.
एक प्रश्न असा आहे, आता या ICR मध्ये जे पशु आहे ते नेमकं कोणत्या जातीचे आहे?
आता हे जे पशु